तर हाय मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं jyoti moon vlog चॅनलमध्ये. तर मंडळी कसं आहे ना की आज व्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी आजपर्यंत खूप व्लॉग बनवले, परंतु तो एकही व्लॉग माझा व्हायरल झालेला नाही आहे. आणि जे व्हायरल झाले होते ना ते रिव्ह्यूमध्ये गेलेले आहे, कारण आपला जो जुना वॉच टाईम होता ना तो आपला कशात गेलेला आहे, रिव्ह्यू रिव्ह्यूमध्ये गेलेला आहे. तर आता आपल्याला नव्याने ब्लॉग चालू करणार आहे आपण, छोटे छोटे का असे ना, पण जेव्हा मी हे ब्लॉग बनवणार ना तेव्हा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे. आणि फुल वॉच करायचा, जास्त मोठा नाही, पाच ते दहा मिनिटाचा आपला ब्लॉग ना राहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला माझ्या घराच्या बाहेरचा व्ह्यू दाखवणार आहे. बघा किती छान आहे ते दाखवतो, त्याच्यानंतर मग आपण पुढच्या कार्याला सुरुवात करूया. चला तर मग मी तुम्हाला दाखवते व्ह्यू माझ्या घराकडला. तर हे बघा किती छान व्ह्यू आहे. आणि हे बघा तिथे छान पाच मजली बिल्डिंग आहे अशा प्रकारे. आणि इथे माझी छोटीशी गॅलरी आहे तुम्हाला दिसते. हे बघा इथे सगळी झाडं आहेत, इथे चार पाच झाडं आहेत. झाडाचे नाव मी तुम्हाला नंतर देणार, पण आपला ब्लॉग हा जास्त मोठा व्हायला नको, तर शॉर्टकटमध्ये आटपूया. तर चला मग आपण जाऊया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण नवीन काहीतरी बनवायचं आपल्याला, तर चला मग जाऊया. चला चला आता कुठे आलो असेल आपण, आपण आलेलो आहे आता आपल्या किचन रूममध्ये. तर काय बनवायचं किचनमध्ये आपण बघूया. चला या मग बघू काय काय करायचं आपल्याला किचनमध्ये. तर बघा ही अशी आहे माझी किचन. तर किचनमध्ये काय काय ठेवलं आहे, इथे फ्रीज हे सगळं इथं असं सामान लावलेलं आहे. आणि आता मला काय करायचं आहे, सकाळ झालेली आहे, तर मी माझा चहा करून पिलेली आहे सकाळचा. आता माझ्या मुलीला चहा द्यायचा राहिला, ती आत्ता उठलेली आहे. तर इथे असं काही जास्त पसारा नाही आहे, बघू शकता. चला तर तुमच्या गॅस ओट्यावर पण असा पसारा राहतो का? माझ्याही गॅस ओट्यावर पसारा राहतो नेहमी, झालं तर करते नाही तर करत नाही मी. चला आता मुलगी म्हणते की मम्मा मला थोडासा चहा बनवून दे आज. ते म्हटलं चल बेटा तुला चहा बनवून देते म्हटलं. ही बघा भांडे पडलेली आहेत, जास्त भांडे नाही आहेत. तर अशा प्रकारे ना इथे हे पुसायचा कापड आहे, बाजूला ठेवून देते. बापरे, हे बघा हे मी मार्केटमधून विकत आणलेलं आहे, पण इतकं लुजर निघालं ना, चिपकतच नाही आहे, पटकनच निघून जाते. ठीक आहे, तरी पण मी ते चिपकून देणार आहे. हं, कोणते कोणते स्टिकर ना खूप छान असतात. चला तर आता आपण मांडूया मुलीसाठी चहा, कारण मला एडिटिंग होणार नाही ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, दूध आहे ते बघा, हां दूध. हं, तर आपल्याला बनवायचा आहे चहा. आता त्याच चहामध्ये मांडते. हां, जास्त काही घेणार नाही, तिला काही जास्त आवडत नाही. तर मी इथे पत्ती टाकून घेतलेली आहे, साखर टाकते कारण ऑलरेडी चहा जास्त गोड झालेला होता माझा, थोडीशी साखर टाकते मी. आणि आता मी आधी डब्बे ठेवून देते, कारण की मग मला खूप त्रास होतो खाली राहिले की. इथे ठेवते मी अशी बघा.
तर आता आपल्याला घ्यायचं आहे गॅस पेटवून आणि याच्यावर ठेवायचा आहे चहा. तिला अद्रक असं काही चालत नाही. ऑलरेडी मी विलायचीवाली जी चाय असते, चायपत्ती असते ना, ती यूज करते. आता मी तिला मांडून देते, गॅस हलका लाय करून घेते नंतर, नाहीतर काय होतं ना की जळून जातो, मग गंज जळून जातो. तसे माझं लक्ष नसलं ना की खूप वेळा जळू जळू जातं. इथे मी आता हे ठेवलेलं आहे, तर पसार उचलून घ्यावं लागेल, नाहीतर मग कसं एकदम गचगच गचगच लागत राहतं. चला दूध ठेवून देऊया आपण फ्रीजमध्ये. सकाळची कामं म्हटली ना तर खूप निघतात. ही माझी फ्रीज.